नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत की कला रडत रडत घरी आलेली असते, कारण अद्वैतने तिला ऑफिसमधून बाहेर काढलेलं असतं. रडत रडत आबांना सांगत असते की त्या रिपोर्टरने कॅमेरा कसा ठेवला हे मला माहिती नव्हतं, परंतु माझ्या एका चुकीमुळे मात्र चांदेकरांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. खरं आहे तर या सगळ्याला मी जबाबदार आहे. तेव्हा आबा म्हणतात की आई अंबाबाई, अगं हे सगळं काय चाललंय? आणि कला, अगं तू ही चूक कशी करू शकतेस? एका चुकीची शिक्षा केवढी मोठी मिळू शकते तुला याचा अंदाज तरी आहे का? अगं तुला कसलाही विचार न करता तू हे सगळं अगं कसं केलं? तू ॲटलिस्ट कोणाला तरी विचारायला हवं होतं. आता हे लाखोंचं नुकसान कसं भरून निघणार आहे याची काही कल्पना आहे का तुला अगं? पण कला, तू प्रत्येक गोष्ट एवढी समजून उमजून करत असते आणि तुझ्याकडून एवढी मोठी चूक होते. खरं तर या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नाही आहे. आबासुद्धा आता कलाच्या विरोधात बोलू लागलेले असतात. कला आबांसमोर तिचे कान पकडते आणि म्हणते की आबा, माझ्याकडनं खरंच खूप मोठी चूक झाली आहे, प्लीज मला माफ करा हो. पण या सगळ्या गोष्टी इतक्या पटापट घडल्या की मला मात्र विचार करायला वेळ मिळाला नाही. त्यावेळी या सगळ्या गोष्टी खूप सहज वाटत होत्या, परंतु आता मला कळतं आहे की हे सगळं सहज नव्हतं. परंतु आबा, मी या गोष्टीचा मी कोणालाही दोष देत नाही आहे. माझ्याकडून माझ्या हातातून झालेली चूक, एवढा मोठा चांदेकरांचा उद्योग आहे आणि यामध्ये मी माझे कान आणि डोळे उघडे ठेवायला हवे होते. यापुढे कधी असं होणार नाही. त्यावेळी आबा म्हणतात की अगं परंतु चूक ही माणसाकडून एकदाच होते ना. आता गेलेल्या दोन दिवसापूर्वी तू एकाकडनं पैसे घेतले आणि त्याच चुकीवरनं तुला काहीतरी शिकायला हवं होतं, परंतु तू काय केलंस तर एवढी मोठी चूक करून ठेवलीस. अगं कला, चांदेकरांकडे कोटीचे व्यवहार होत असतात आणि जर आता तूच असं वागली तर कसं होणार मग? कला काही बोलायला जाणार तेवढ्यात आबा तिला म्हणतात, हे बघ हे बघ आता काहीही बोलू नको, एक काम कर, वरती जा आणि स्वतःच्या चुकीचा पश्चाताप कर. कला रडत रडत तिथून निघून जाते. आबा रजनीला म्हणतात की रजनी, या सगळ्यांवरती एकच उपाय आहे, ती म्हणजे सरोज. सरोज आपल्या कंपनीवरती किती मोठं जरी नुकसान झालं असेल ना तरीसुद्धा सरोज त्यातून मार्ग काढतेच आणि यावेळीसुद्धा सरोजच आपल्या कंपनीला मार्ग दाखवेल. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी सरोजला सांगायला हव्यात. मी सरोजशी बोलतो असं म्हणून आबा निघून जातात. तर इकडे ऑफिसमध्ये रोहिणी चेअरवरती बसलेली असते आणि राहुल तिथेच असतो. रोहिणी म्हणत असते की वा राहुल, काय रिलॅक्स वाटतंय अरे. खरं सांगू, एखाद्या माणसाला लॉटरी लागल्यानंतर जसा आनंद होतो ना, अगदी तसाच आनंद होतोय मला. आता किती मूर्ख आहे ना ही मुलगी.